नमस्कार, माझे नाव यश नंदकिशोर चव्हाण. मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी.
मंगेश शिवाजी काळे, मी आता सातवीचा विद्यार्थी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Dhamori खुर्द, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण घनतेचा परिणाम याविषयी प्रयोग करणार आहोत.
या ठिकाणी आपण दोन ग्लास साधे पाणी घेतलेले आहेत. एका ग्लासमध्ये आपण लिंबू टाकूया. तुम्ही बघू शकता की लिंबू पाण्याच्या तळाला गेलेले आहेत.
आता आपण दुसऱ्या ग्लासमध्ये दोन चमचे मीठ टाकणार आहोत. ते मीठ ढवळून घेऊया. मीठ पूर्णपणे विरघळलेले आहेत. आता आपण त्यामध्ये दुसरा लिंबू टाकूया. तुम्ही बघू शकता लिंबू पाण्यावर तरंगत आहे. साध्या पाण्यामध्ये लिंबू तळाशी गेलेला आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये लिंबू तरंगत आहे. यावरून असा निष्कर्ष निघतो की मिठामुळे पाण्याची घनता वाढली, त्यामुळे हे लिंबू पाण्यावर तरंगत आहे.